राज्यात पावसाला पोषक वातावरण तयार झाल्यानं राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण आणि पावसाच्या सरींचा अंदाज वर्तवला जातोय. काल कराड, सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यांमध्ये गारपीट झाल्याच्या नोंदी आहेत. तसेच अमरावती, अकोला, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव आणि इतर काही भागांमध्ये रात्री पावसाचा अनुभव आला. पहा, दक्षिण व दक्षिण पूर्वेकडून राज्याच्या अनेक भागात बाष्पयुक्त वारे पोहोचत आहे. यासोबतच अति उंचावरून जाणारी पश्चिमी आवर्ताची ट्रॅप सध्या राज्याच्या मध्य व मराठवाडा भागावर सक्रिय आहे. त्यामुळे असं गडगडाटी ढग निर्माण होत असून यामुळे गारपीट होण्याची शक्यता वाढली आहे. सकाळपासून अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, परभणी, जालना, बीड, अहिल्यानगर, सोलापूरचा उत्तरेकडील भाग, पुण्याचा पूर्व भाग, सातारा जिल्हा तसेच रत्नागिरी, नाशिक, धुळे, मुंबई, ठाणे, पालघर या जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण आहे. विदर्भातील गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर आणि यवतमाळ भागांमध्येही आंशिक ढगाळ हवामान आहे. सध्या अमरावती, अकोला आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये हलक्या थेंबाची शक्यता आहे. मोठ्या प्रमाणात पावसाचा अंदाज नाही. मात्र काही भागांमध्ये उन्हाचा प्रभाव वाढत आहे. विशेषतः उत्तर महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा आणि विदर्भात. यामुळे दुपारनंतर गडगडाटी ढग विकसित होण्याची शक्यता आहे. तापमान वाढल्यानंतर निर्माण होणाऱ्या ढगांमुळे आज दुपारनंतर राज्याच्या काही भागांमध्ये गडगडाटासह पाऊस आणि गारपीट होण्याची शक्यता वर्तवली जाते. शेतकऱ्यांनी या संदर्भात योग्य ती काळजी घ्यावी असं हवामान तज्ज्ञाचं म्हणणं आहे. पुढील काही तासात हवामानात मोठा बदल होण्याची शक्यता असल्यामुळे नागरिकांनी आणि शेतकऱ्यांनी सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. पावसासोबत वाऱ्याचा वेग अधिक असल्यानं वाऱ्याचा वेग ताशी 30 ते 40 तर काही भागात 50 ते 60 किलोमीटर प्रतितास वेगानं वारे वाहतील. आपण पावसासंदर्भातील ही महत्त्वाची बातमी पाहतोय. आज राज्यात 2 एप्रिलच्या अंदाजानुसार काही जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस आणि गारपीट होण्याची शक्यता अधिक आहे. चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, लातूर, परभणी, बीड पूर्व, हिंगोली, वाशिम, अमरावती, अकोला, वर्धा, नागपूर या पट्ट्यात मेघगर्जनेसह पाऊस आणि गारपीट होण्याची शक्यता अधिक आहे. कोल्हापूर, सातारा, सिंधुदुर्ग पूर्व भाग, बेळगाव, रत्नागिरी पूर्व भाग, रायगड पूर्व भाग, पुणे, अहिल्यानगर येथील काही भागांमध्ये देखील मेघगर्जनेसह पाऊस आणि गारपीट होण्याचा धोका आहे. नाशिक, धुळे या पट्ट्यातही गडगडाटासह पाऊस आणि गारपीट होण्याची शक्यता थोड्या प्रमाणात आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड या काही भागांमध्ये गडगडाटी पाऊस किंवा हलकी गारपीट होण्याची शक्यता आहे. पालघरच्या पूर्व भागांमध्ये हलका गडगडाटीसह पाऊस होऊ शकतो. तसेच सोलापूर येथील स्थानिक पातळीवर ढग निर्माण होऊन थोडासा पाऊस आणि गडगडाट होण्याची शक्यता आहे. सांगलीच्या काही भागांमध्ये गडगडाटी पाऊस होण्याचा अंदाज आहे. तसेच पुणे, सातारा, अहिल्यानगर, जळगाव, बुलढाणा, अकोला येथील काही भागांमध्ये गडगडाट किंवा हलका पाऊस होण्याची शक्यता आहे.
गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यांमध्ये स्थानिक पातळीवर हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. विदर्भातील दक्षिणेकडून उत्तरेकडे ढगांची वाटचाल सुरू होईल. गडगडाट आणि हलका पाऊस रात्री उशिरा ते पहाटेच्या दरम्यान होण्याची शक्यता आहे. पहा, दक्षिण मध्य महाराष्ट्रातील ढग उत्तरेस आणि पश्चिमेकडून पूर्वेकडे सरकत जातील. सायंकाळी हे ढग उत्तरेकडील भागात पोहोचतील. नाशिकसह उत्तर महाराष्ट्रातील ढग पश्चिमेकडून पूर्वेकडे सरकू शकतात. मराठवाडा विभागात दक्षिणेकडून उत्तरेकडे ढगांची वाटचाल होईल. त्यामुळे येत्या काही दिवसात पावसाची स्थिती व गडगडाटी हवामानात बदल होऊ शकतो. यानंतर कोणत्या तालुक्यात गारपिटीचा धोका अधिक आहे यावर एक नजर घेऊया. राज्यातील काही भागांमध्ये गारपीट आणि गडगडाटी पावसाची शक्यता वाढली आहे. हवामान तज्ज्ञांच्या अंदाजानुसार आगामी 24 तासात शाहूवाडी, बावडा, राधानगरी, गड इंग्लज, आजरा, चंदगड, पाटण, जावळी, महाबळेश्वर, वाई, कोरेगाव, सातारा, पुणे शहर आणि पुरंदरच्या काही भागांमध्ये गारपीट होण्याची शक्यता अधिक आहे. याचप्रमाणे उत्तर महाराष्ट्रात त्र्यंबकेश्वर, नाशिक, सिन्नर, देवळा, चांदवड, मालेगाव या भागात गारपीट आणि गडगडाटी पावसाची शक्यता वर्तवली जाते. विदर्भातील राजुरा, गोडपिंपरी, चंद्रपूर, ब्रह्मपुरी, सिंदेवाही, चिमूर या तालुक्यांमध्ये गडगडाटासह पाऊस आणि गारपीट होण्याचा धोका अधिक आहे. यासोबतच देवळी, हिंगणघाट, समुद्रपूर, सेलू, वर्धा, धामणगाव रेल्वे, कळंब, राळेगाव, उमरखेड, माहूर, किनवट, महागाव, उसद, वसमत, सोनपेठ, पूर्णा, गंगाखेड, परळी आणि लोहा या ठिकाणी देखील गारपीट होण्याची शक्यता आहे. नांदेड, मुखेड, हिमायतनगर आणि नांदगाव खंडेश्वरकडे सुद्धा गारपीट होण्याची शक्यता आहे. याशिवाय अमरावती, हिंगणा, उमरेड आणि भिवापूरच्या आसपासही गारपीट होण्याची शक्यता आहे. या ठिकाणी गडगडाटी पावसाच्या सरी देखील दिसू शकतात. राज्यातील इतर काही तालुक्यांमध्ये गारपीट होण्याची शक्यता थोड्या प्रमाणात आहे. पैठण, बदनापूर, भोकरदन, जाफराबाद या ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता कमी आहे, पण त्यातही 1 ते 2 ठिकाणी धोका आहे. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.